ताजा घडामोडींसाठी स्वानान न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. कल्याणचे रस्त्यावरील प्रीमियर ग्राउंडवर लहान मुलांसह हो, मोठ्यांनाही आकर्षित करेल अशा अंडरवॉटर फिश टनेल कार्निवल प्रथमच आयोजित करण्यात आले आहे. येथील ग्रामस्थ महेंद्र पाटील यांनी मे महिन्याच्या उन्हाळी सुट्टी हंगामात मुलांबरोबर पालकांना आपल्याच शहरात फिश टनेल कार्निवलचा आनंद घेता यावा यासाठी हा महोत्सव आयोजित केला आहे. शिवसेना कल्याण तालुका प्रमुख महेश पाटील यांच्या हस्ते गुरुवारी यांचं उद्घाटन झालं आहे आमचे मित्र महेंद्रजी पाटील यांच्या माध्यमातून या उत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे ते आपण बघत असाल जेव्हा उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागतात तर बऱ्याच लोकांचा कल स्कुबा डायव्हिंग करण्यासाठी तारकर्ली किंवा गोव्या या ठिकाणी असतो त्याच्यामुळे स्कूबा डायविंग करून आपल्या पाण्याखालचे जे मासे तेच बघण्याचा फक्त आनंद घेतो परंतु हाच आनंद इथे आपल्या जवळच्या जवळ आपण पाण्यामध्ये जाऊन बघितल्यासारखा एक फिलिंग या इथे येते खूप अतिशय चांगला असा हा उत्सव आहे आणि आतमध्ये सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ गेम झोन असतील आकाशपाळणे असतील जाईंट तोराटोरा असेल अशा अनेक प्रकारच्या इमॅजी इमाज, इमॅजिकामध्ये जसे खेळ आहे पर सर्व प्रकारचे खेळ इथे आतमध्ये उपलब्ध आहेत नक्कीच डोंबिवलीकरांसाठी एक चांगली पर्वणी आहे एक वेगळा अनुभव इथे घे घ्यायला मिळेल माझं नाव महेंद्र धर्मा पाटील निलजय सर अध्यक्ष आहे हा प्रीमियर कॉलनी येथे आपण कल्याण डोंबोली फेस्टिवल टनल फेस्टिवल हा आयोजित केला आहे लावण्याचा उद्देश एवढाच आहे की आज आपण गोव्यासारख्या किंवा कोकणात जा जाऊन आपण तो आनंद घेऊ शकतो पण इथल्या लोकांना इथे इथल्या इथेच कमी पैशामध्ये आनंद घेता यावा हा दृष्टिकोन ठेवून हा आपण फेस्टिवल येथे आयोजित केला आहे एक मी पूर्वीने खारघरमध्ये आम्ही जानेवारीमध्ये एक कार्यक्रम बघितला होता तेव्हा अशी संकल्पना आली की आपल्या बागाई त्या कल्याण डोंबोली महानगरपालिके या एरियामध्ये हा कार्यक्रम व्हावा ही इच्छा ठेवून मी त्या लोकांशी कॉन्टॅक्ट राहून तीन महिन्यापूर्वी मी त्यांना संपर्क साधला होता आज उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये हा लहान मुलांना त्याचा आनंद मिळाला हा दृष्टिकोन ठेवून आपण हा कार्यक्रम आयोजित केला आहे आता आज आज पंचवीस तारखेपासून तर दोन जूनपर्यंत हा कार्यक्रम झाला तरी सर्व नागरिकांनी या कार्यक्रमाचा आनंद घेऊन आप म्हणजे गोव्यासारख्या ठिकाणी खर्च करण्यापेक्षा शंभर इथे आपण आनंद घेऊ शकता उन्हाळी सुट्टीत मुलांबरोबर पालकांनाही माशांचं जग पाहायचं असेल किंवा भेट द्यायची असेल तर पंचवीस एप्रिल ते दोन जून या कालावधीत प्रीमियम ग्राउंड येथे अंडर वॉटर फिश टनल कार्निव्हल महोत्सवाची मजा घेता येणार आहे येथे विविध प्रजातींचे शेकडो लहान मोठे आकर्षक विदेशी मासे पाहायला मिळतील डोंबिवलीत पहिल्यांदाच असा पाण्याखालचा फिश टनल उभारण्यात आला असल्यानं पालकांनी मुलांना घेऊन पहिल्याच दिवशी मोठ्या प्रमाणात हजेरी लावल्याचं पाहायला मिळालं खूपच छान वाटलं आणि फर्स्ट टाईम म्हणजे इथे ब आलो आम्ही आणि वाटलं नव्हतं की एवढं जवळ आम्हाला वाटलं की लांब मुंबईला जायला लागेल वगैरे तिकडे बघायला लागेल आणि ते पण कमी पैशामध्ये एवढं अफोर्डेबल आहे आणि खूप छान आहे तर मला तरी म्हणजे म मजा आली आणि माझ्या मुलाला पण खूप छान वाटलं इथे येऊन उन्हाळ्याच्या सुट्टी म्हटल्यावर की मामाच्या गावाला जाऊया असं म्हणतात गोव्याला लोक जातात आणि पर्यटन स्थळे जातात पण तुम्ही डोंबईच्या जवळवर चांगली सुविधा तुम्हाला निर्माण केली तुम्ही तर कशा बघताय तुमच्या मुलाचा अनुभव आहे तुम्ही काय सांगतात आम्हाला पण खूप म्हणजे जवळच जवळपासच आहे कुठे लांब एवढे पैसे खर्च करून जायची गरज नाही आपल्या नेअर बायचं आहे फक्त पाच पाच ते दहा अंतरावर आमच्या घरापासून तर आम्हाला आणि माझ्या मुलाला खूप आवडलं आणि जवळपास आहे त्यामुळे एवढ्या लांब गावी वगैरे जायची गरज नाही उन्हाळ्याच्या सुट्टीला इथेच येऊन एन्जॉय करायला गरज यावेळी हरिभक्त परायण हनुमान महाराज लक्ष्मण पाटील रवींद्र पाटील रवी थोरवे धनेश पाटील महेंद्र पाटील महेश हिवाळे साईराज चव्हाण प्रवीण मोरे आदी उपस्थित होते वाघमारे स्वानंद मीडिया डोंबिवली ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा